सातारा फुटका तलाव गणेश उत्सवाच्या अ, माध्यमातून विविध जिवंत देखावे साकारले जातात. या वर्षीचा अ, जो जिवंत गणेश उत्सव मंडळाने देखावा दाखवला चंद्रशेखर आ- आझाद अ, काटोरी कट याविषयी आपण या ठिकाणी ज्या अ, ज्या देखाव्यातील गणेश ते- उत्सवातील अ, अ, कलाकार आहेत आपण त्यांच्याशी बातचीत या ठिकाणचे आणि गणेश उत्सव मंडळाचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्याविषयी आपण बातचीत करणार आहोत आपण. तर का या ठिकाणी अ, रवींद्र पवार या फुटका तलाव गणेश उत्सवाचे अ, मंडळाचे अध्यक्ष आहेत आपल्यासोबत. म्हणजे नमस्कार, आपण पब्लिक टीव्ही मराठीमध्ये आपलं प्रथमतः स्वागत. काय सांगाल या ठिकाणी आपण अ, अ, या माध्यमातून गणेश उत्सवाच्या ह्याच्यात देखावा साकारलाय तो कोणता आहे?
स्वातंत्र्य जे आपल्याला देशाला मिळालं त्या स्वातंत्र्याच्या यावर स्वातंत्र्य सैनिक किंवा सा- क्रांतिकारी कसे निर्माण झाले याच्यावर आपण हा सीन केलेला आहे.
नक्कीच या ठिकाणी स्वतंत्र सैनिक आता, अ, केले आहेत. ज्या सीन मध्ये मुख्य भूमिका बजावणारे अ, चंद्रशेखर आझाद या भूमिकेत आहेत. तुमचं नाव काय आणि हे भूमिका काय?
अ, माझं नाव नितीन लोहार आणि मी या अ, क्रांतिकारी अ, ह्याच्यामध्ये चंद्रशेखर आझाद यांची भूमिका करतोय आणि मला खूप अ, छान वाटतंय की माझे सगळे सहकारी आहेत आणि ते खूप उत्साहाने आपण क्रांतिकारी आहोत हे पूर्ण या सातारा नगरवासियांना सगळ्यांना दाखवतायत आणि अशा पद्धतीने आम्ही दरवर्षी अ, हे सादर करत असतो.
या क्रांतिकारी भूमिकेमध्ये आणखीन काय कलाकार आहेत आपण काय सांगशील, कसं आहे तू आणि कोणती कसं वाटतं या ठिकाणी?
मी यामध्ये एक क्रांतिकारी आहे चंद्रशेखर आझाद यांच्यासोबत आणि आपलं स्वातंत्र्याच्या ह्याच्यावर लढा देण्यासाठी आपण यावर्षी देखावा आहे यावर्षी.
नक्कीच ठिकाणी या ठिकाणी स्वतंत्र अ, जो संग्राम आहे त्यातला जो अ, देखावा आज चंद्रशेखर आझाद काटोरी कट या ठिकाणी गणेश फुटका तलाव गणेश उत्सव मंडळाच्या वतीने साकारण्यात गेला आहे. त्यामुळे ज्या संग्रामातील जे प्रेरणा आहे आताच्या अ, तरुण पिढीला त्या स्वातंत्र्यातील जे स्वातंत्र्य मिळण्यासाठी त्या- मिळाले आहे त्यातून युवकांना प्रोत्साहन मिळेल. पब्लिक टीव्ही साठी अजित सोनवणे, सातारा.